नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या विदर्भाची चव या चॅनलमध्ये. तर आज आपण करणार आहोत मस्त कोहळ्याची भाजी. कोहळ्याची भाजी ही आमच्या विदर्भातली एक स्पेशल भाजी असते. म्हणजे सणावारांना, कोणत्या गौरी गणपतीला तर ही नक्कीच केली जाते. तर मी आज तुम्हाला सावजी पद्धतीने भाजी करून दाखवणार आहे कोहळ्याची मस्त. तर चला मग सुरुवात करूया. तर त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये घातलेलं आहे तेजपान. त्याच्यानंतर थोडंसं हिंग, चवीसाठी हिंग घातल्याने थोडीशी छान चव येते. त्याच्यानंतर मोहरी घातलेली आहे आणि जिरा, हे दोन्ही पण छान तडतडू द्यायचे आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मी दोन बारीक चिरून घेतलेले कांदे घातलेले आहे. कांदा हा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा आणि कांदा छान परतून झाला की त्याच्यानंतर आपल्याला गोडलिंबाचा पाला घालून घ्यायचा आहे. छान फ्रेश असा गोडलिंबाचा पाला असला की एक नंबर अशी चव येते भाजीची. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बेलला बेल आयकॉनला प्रेस करायला तर अजिबात विसरू नका, कारण की मी जे काही रेसिपी टाकीन त्या तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. तर त्यानंतर आता इथे मी अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे एक चम्मच. तुम्हाला जर हवं असेल तर रेडीमेड म्हणजे अशी केलेली नसेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटूनसुद्धा वेळेवर घालू शकता. तर आता मी अद्रक लसूणची पेस्ट घालून घेतलेली आहे आणि छान मीडियम गॅसवर ते आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर थोडीशी कस्तुरी मेथी घालून घेतलेली आहे. मसाल्याची भाजी असली की कस्तुरी मेथी थोडीशी घातली तर छान स्मेल येतो आणि चव पण छान लागते. तर तुम्ही पण ट्राय करा नक्की ह्या पद्धतीने, आमच्या नागपूर स्टाईल सावजी पद्धतीने, म्हणजे एक नंबर अशी भाजी होईल. तर त्याच्यानंतर मी मस्त लाल तिखट घातलेला आहे एक ते दीड चम्मच. त्याच्यानंतर अर्धा चम्मच हळद पावडर घातलेला आहे, एक चम्मच धनिया पावडर घातलेला आहे. आणि आता त्याच्यानंतर आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ मी शेवटी घालणार आहे, पण याच्यामध्ये थोडंसं स्किप झालेलं आहे. तर त्याच्यानंतर मी थोडासा जिरा पावडर घालणार आहे. जिरा पावडर घातल्यानंतर आपल्याला सावजीचा मटण मसाला घालायचा आहे थोडासा. तर छान नागपूर स्टाईल मस्त सावजीचा मसाला आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुमच्याकडे जर भेटत असेल हा मसाला, खूप छान आहे हा मसाला, नक्की ट्राय करून बघा भाजीमध्ये. तर याच्यानंतर आता आपल्याला छान ही भाजी मिक्स करून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला एक टोमॅटो घालून घ्यायचा आहे बारीक चिर बारीक चिरून घेतलेला, आणि तो पण छान शिजवून घ्यायचा आहे आपल्याला फोडणीमध्ये. तर बघू शकता किती सुंदर असं फ्लेवर पण दिसत आहे आणि कलर पण खूप छान दिसत आहे भाजीला. आणि त्याच्यानंतर थोडंसं सांबार घालून आपल्याला ही चटणी परतून घ्यायची आहे. आणि अंदाजे पाच सात मिनटं आपल्याला टमाटर शिजेपर्यंत, थोडेसे नरम होईपर्यंत आपल्याला ही चटणी शिजू द्यायची आहे.
तर बघू शकता छान तेल पण थोडंसं सुटलेलं आहे आणि आपली चटणी जी ग्रेव्ही आहे ती पण छान झालेली आहे. तर त्याच्यानंतर बघा मी हा हिरवा क हे घेतलेला आहे कोहळं आणि तो छान असा बा म्हणजे छोटे छोटे काप करून चिरून घ्यायचा आहे. खूप छान लागते याची भाजी, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आता हे मी धुवून घेतले आणि भाजीमध्ये टाकून दिलेले आहे आणि आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायची आहे चांगल्या पद्धतीने भाजी. तर बघू शकता आता ही मिक्स करून घेत आहोत आपण भाजी. खूप सुंदर लागते कोहळ्याची भाजी. तुमच्याकडे करतात का मला नक्की कमेंट करून सांगा आणि कशा पद्धतीने करतात ते पण सांगा. तर आता मी एक ताट ताटाने झाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे गरम पाणी. आणि हेच गरम पाणी आपल्याला मग भाजीला टाकायचं आहे की जेणेकरून त्या भाजीची कन्सिस्टन्सी तशीच राहायला हवी. तर बघू शकता आपली भाजी थोडीशी छान म्हणजे एक पाच एक मिनटं आपण तेलामध्येच होऊ दिलेली आहे फोडी. तर थोडीशी खाली म्हणजे लागल्यासारखी झाली, माझं लक्ष नव्हतं थोडंसं कामात असल्यामुळे. तर आता आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतून घ्यायचं आहे. थोडंसं अगोदर तुम्ही पाणी घालून घ्या, म्हणजे कसं खाली करपणार नाही भाजी तरी पण. आणि बघू शकता आता आपण पाणी टाकलेलं आहे तर थोडीशी छान ग्रेव्ही पण आलेली आहे आणि कलर पण खूप सुंदर दिसत आहे. आता आपल्याला कोहळा शिजेपर्यंत हे म्हणजे कमी गॅसवर शिजवायची आहे भाजी. आता पाच ते दहा मिनटासाठी आपल्याला प्लेट ठेवून छान एक वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे थोडंसं कोहळा पन्नास टक्के तरी शिजलेला पाहिजे. तर बघू शकता आता भाजीला छान एक उकड आलेली आहे आणि अर्धा छान शिजलेला आहे कोहळा, म्हणजे पन्नास पर्सेंट चांगला कोहळा शिजलेला आहे. कारण की अजून आपल्याला एक इंग्रेडियंट्स टाकायचा आहे याच्यामध्ये, जेणेकरून कोहळ्याची भाजी अजून सुंदर लागेल. तर ते म्हणजे मी याच्यामध्ये घालणार आहे आता थोडेसे चणे उकडून घेतलेले. तर मी गावरानी चणे रात्रभर भिजत घातले होते आणि थोडेसे आता छान उकडून घेतलेले आहे आणि ते आता आपल्याला हे या फोडणीमध्ये टाकून घ्यायचे आहे. तर बघू शकता तर हे मी चणे थोडेसे वाटीभरच होते, तर चवीला छान लागतात कोहळ्याच्या भाजीमध्ये चणे. तुम्ही हवे हवं असेल तर तुम्ही काबुली चणे पण वापरू शकता, ते पण चव छान लागत असते. पण माझ्याकडे साधे चणे होते त्याच्यामुळे मी हेच भिजत घातले आणि थोडेसे कुकरला एक सिटी लावून छान उकडून घेतले. म्हणजे भाजी कोहळ्याची भाजी पटकन शिजते, चणे शिजत नाही लवकर, म्हणून अगोदरच चणे हे बॉईल करून घ्या आणि मग नंतर भाजीमध्ये टाकून घ्या, म्हणजे भाजी पण आणि चणे पण लवकर शिजून जातील. तर आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे अंदाजे पाच दहा मिनटासाठी. आणि बघू शकता आपले चणे आणि कोहळं पण छान शिजलेलं आहे आणि एक नंबर अशी आपली कोहळे आणि चण्याची भाजी नागपूर सावजी स्टाईल मस्त अशी तयार आहे. तुम्ही बघू शकता एक नंबर अशी आपले कोहळा पण मस्त छान शिजलेला आहे. चणे तर आपले ऑलरेडी शिजलेलेच होते, फक्त ते फोडणीमध्ये थोडेसे शिजवायचे होते.
तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने आमच्या नागपूर स्टाईलची भाजी. आणि तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलवर. तर कशी वाटली ही भाजी मला नक्की कमेंट करून सांगा. आणि किती सुंदर असं मस्त भाजी दिसत आहे. तर याच्यासोबत बघू शकता मस्त सावजी स्टाईल भाजी तयार आहे आपली. तर चला मग भेटूया आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बघत राहा आपली विदर्भाची चव. Bye bye.